या ठिकाणी आपण Thergaon परिसरातल्या श्रद्धा मेस हॉटेल समोर आहोत. या हॉटेलमध्ये काल भर दिवसात चोरी झालेली आहे आणि काउंटरवरचं 25,000 रुपयाची जी काय पर्स होती ती पर्स चोरांनी पळून नेलेली आहे. चोर या ठिकाणून पळून जाताना दिसतोय. दिवसा ढवळ्या Thergaon परिसरामध्ये, Pimpri Chinchwad शहरामध्ये चोऱ्या होत आहेत, तरी देखील पोलीस प्रशासनाचं याकडं दुर्लक्ष का होतंय हा प्रश्न उपस्थित होतोय. परंतु दिवसा ढवळ्या या Thergaon परिसरामध्ये चोऱ्या होत आहेत, याकडं प्रशासनाचं दुर्लक्ष आहे का, हा देखील प्रश्न स्थानिक लोक उपस्थित करीत आहेत. प्रत्यक्ष ज्या हॉटेलमध्ये चोरी झालेली आहे त्या हॉटेल मालकाला आपण विचारणार आहोत की नेमकं कधी, किती वाजता आणि कशा पद्धतीने चोरी झालेली आहे. श्रद्धा मेस हॉटेलमध्ये काल चोरी झालेली आहे. दिवसा ढवळ्या चोरी होत आहेत, पण ही चोरी का झाली, किती वाजता झाली, कशा पद्धतीनं झाली याबद्दल आपण विचारणार आहोत. थेट श्रद्धा मेसच्या मालकीन या ठिकाणी आहेत आखाडे मॅडम, त्यांना विचारणार आहोत की किती वाजता आणि कशी चोरी झाली ते.
काल दुपारी 12, 12:15 ते 12:30च्या दरम्यान झाली. माझा मुलगा होता इथं गल्ल्यावर बसलेला. त्यांनी जेवण करून 500 रुपये दिले. माझ्या मुलांनी इथून गल्ल्यातून सुट्टे काढण्यासाठी पर्स काढली बाहेर. ते त्या मुलांनी बघितली आणि मुलगा इथून उठून गेला की तो स्वतः इथं येऊन बसून त्यांनी पर्स काढली इथून आणि आरामशीर गेला तो. इथं कोणाला संशय येऊन दिला नाही, काही नाही. इथून थोडस खाली गेला, खालून वरती येऊन काळेवाडी फाट्यावरती तो पसार झाला.
या ठिकाणी दिवसा ढवळ्या अशा जर का हॉटेलमधून किंवा व्यावसायिकाच्या या ठिकाणाहून चोरी होत आहेत तर प्रशासनाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? पोलीस चौकीमध्ये तुम्ही जाऊन याबद्दल FIR वगैरे दाखल केली का?
FIR करा. मी 100 नंबरला कॉल केला, पोलिसाची गाडी आली. त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही चौकीत जावा. चौकीत गेल्यावर तिथं हे सांगते त्याच्याकडे जा, ते सांगते त्याच्याकडे जा. आमचे पण अर्धा तास तिथं घालवला. आले परत नंतर आले, फक्त ते एक जण आले, ते म्हणले कुठं CCTV आहे का बघितलं. आम्हाला बरोबर घेऊन फिरले, तुम्ही शोधा म्हणले CCTV कुठं असेल तर आम्हाला फक्त त्याचा चेहरा दाखवा, आम्ही पाहू. मी कालपासून त्यांना 4 व्हिडिओ पाठवलेत, पण त्यांना त्यांचा आणखीन काही मला परत मेसेज वगैरे काही आलेला नाही.
बरं, FIR त्यांनी नोंदवून घेतली आहे का? तसं तुम्हाला FIR copy दिली का पोलिसांनी?
नाही दिली. FIR नाही नोंदवून घेतली पण नाही आणि ती कॉपी पण नाही दिली.
या ठिकाणी जी चोरी झालेली आहे, चोरी म्हणजे रोख रक्कम स्वरूपात झाली का अजून काय वस्तू गेलेली आहेत आणि किती रुपयाची झालेली आहे?
माझ्या पर्समध्ये रोख 25,000 रुपये होते आणि माझे पूर्ण डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यामध्ये, Aadhaar card, PAN card, ATM card. पूर्ण पर्स त्यांनी काढून पूर्ण पॅकेटच घेऊन गेला तो. त्याच्यात म्हणजे सगळंच घेऊन गेला तो, काहीच राहिलं नाही त्याच्यामध्ये.
या ठिकाणी पाहतोय की आपण श्रद्धा मेस हॉटेल जे आहे ते Thergaon परिसरातील अशोका सोसायटी संभाजीनगर या ठिकाणचं फार जुनं हॉटेल आहे. या ठिकाणी विविध कामगार आणि जवळपासची जी लोक आहेत ज्यांना आधार नाही अशी लोक या ठिकाणी मेसमध्ये येऊन जेवण करत असतात.
परंतु गेल्या 2-3 दिवसामध्ये एक नवीन मुलगा येत होता असं निदर्शनास आलंय. काही आपण या ठिकाणी जे जेवण करायला मुलं येतात त्यांना विचारलं की नवीन कोण येत होतं का, तर त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की अशा अशा दिसणारा मुलगा जो व्हिडिओ शूटिंग मध्ये दिसतो, जो चोरी करून गेलेला आहे आणि पळताना आपल्याला एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये तो दिसतोय आणि तोच मुलगा इथे येणाऱ्या जेवण करायला येणाऱ्या लोकांना विचारलं की हा मुलगा तुम्ही कधी पाहिलाय का, तर ते बोलले की कधी दिसत नव्हता, पण मागचे 2 ते 3 दिवस इथं येत होता, जेवण करून जात होता आणि इतरांशी गप्पा मारून तो जायचा. कुठला आहे काय माहित नाही, पण तो हिंदी बोलत होता अशी चर्चा आहे. तर आपण ताईंना विचारूयात की हा जो कोण भुरटा चोर असेल तो पकडण्यासंदर्भात प्रशासनाकडून तुमची काय अपेक्षा आहे?
मग काय लवकरात लवकर प्रशासनाने शोधून काढावं. माझे पर्स गेले, त्याच्यात माझे डॉक्युमेंट्स खूप महत्वाचे आहेत. डॉक्युमेंट्स काढायला तर माहिती आहे आपल्याला किती त्रास होत होते आणि सगळे डॉक्युमेंट्स आहेत माझे पूर्ण त्याच्यात, माझे मुलाचे, माझे आधार कार्ड, पॅन कार्ड, पूर्ण टोटली डॉक्युमेंट्स त्याच्यात. पैसे जरी नाही मला भेटले तरी माझे फक्त डॉक्युमेंट जरी मला भेटले तरी मी खूप आभारी होईल, कारण का पैसे मी उद्या कमवू शकते, पण डॉक्युमेंट्स काही एक दिवसात 2 दिवसात निघत नाहीयेत, त्यासाठी खूप झटावं लागते. म्हणून डॉक्युमेंट्स भेटण्याची मला इच्छा आहे. आणि माझी पर्स पण आहे, मी ते पर्सचा सुद्धा फोटो टाकू शकते. जरी कुणाला दिसली कुठं तरी त्याच्यावर मोबाईल नंबर पण आहेत, तेवढे जरी मला कळवलं तरी खूप आभारी होईल.
काल दुपारी जी चोरी झालेली आहे ती चोरी झाल्यानंतर कुणी केली म्हणून हा शोध घेण्यासाठी स्थानिक आसपासची लोक आणि स्वतः ताई या ठिकाणी म्हणजे बराच प्रयत्न करत होते. त्यांनी शेजारच्या एका घराच्या तिथला सीसीटीव्ही फुटेज पाहिलेला आहे आणि त्या फुटेजमध्ये असं दिसतंय की तो चोर प्रत्यक्ष पर्स घेऊन आणि इथला जो स्कार्फ होता एका कामगार महिलेचा, त्या स्कार्फमध्ये ती पैशाची पर्स गुंडाळून पळत जाताना त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतोय. या ठिकाणी आपण पाहतोय की सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चोरी करून जाताना चोर स्पष्टपणे दिसतोय. पोलीस प्रशासनाकडून या ताईंची अपेक्षा हीच आहे की त्यांचं जे आर्थिक नुकसान झालेलं आहे ते चोर पकडून त्यांना मिळावं. Sangava कॅमेरासाठी विनय सोनवणे, Thergaon, पुणे.